Krushik App कृषी सल्ल्यामध्ये आज आपण लिंबूवर्गीय पिकातील सिट्रस ग्रिनिंग रोग लक्षणे व त्याबद्दल उपाययोजना याबद्दल माहिती घेणार आहोत. रोगाची लक्षणे बहुधा परिवर्तनशील असतात आणि बहुतांश भागासाठी विशिष्ट नसतात. बऱ्याचदा सिट्रस ग्रिनिंग रोगग्रस्त झाडं आणि जस्त किंवा लोह यासारख्या खनिजांची कमतरतेची लक्षणं सारखीच दिसतात. त्यामुळे अनेकदा बरेच शेतकऱ्यांचा गोंधळ उडतो. पिवळा कोंब येणे हे सिट्रस ग्रिनिंग होण्याचे प्रमुख लक्षणापैकी एक आहे. पानांवर डाग पडणे हेही या रोगाचे सर्वोत्तम निदान लक्षण आहे. रोगाची तीव्रता अधिक झाल्यास पानांचा काही भाग हिरवा राहून बाकीचा भाग पिवळा पडतो. फांद्या मृत झाल्यामुळे झाडे विरळ दिसतात. रोगग्रस्त फळे आकाराने लहान, कुरूप, चवीला कडू किंवा कमी दर्जाची असतात. अशी फळे बीजविरहित असतात. एकात्मिक उपाययोजना करण्यासाठी टेट्रासायक्लीन हायड्रोक्लोराईड सहाशे पीपीएम द्रावणाची पंचेचाळीस दिवसाच्या अंतराने दोनदा फवारणी करावी. झिंक सल्फेट व फेरस सल्फेट प्रत्येकी दोनशे ग्रॅम झाडाच्या आळ्यामध्ये दोन वेळा विभागून वापरावे. रोग प्रसार करणाऱ्या सिट्रस सायला किडीच्या सक्रिय काळात इमिडाक्लोप्रिड पॉईंट फाईव्ह मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. पुढील फवारणी पंधरा दिवसाच्या अंतराने कीटकनाशक बदलून करावी. रोगाची लक्षणे दिसणाऱ्या फांद्यांची छाटणी करावी. या जीवाणूंची हालचाल संसर्ग झालेल्या झाडांमध्ये फार संथ गतीने होते. त्यामुळे एखाद्या झाडाच्या फांदीमध्ये लक्षणे दिसताच तेवढीच फांदी त्वरित कापून विल्हेवाट लावावी. जास्त प्रमाणात संसर्ग झालेली झाडे मुळासकट उपटून जाळून टाकावी. सायला किडींची संख्या कमी असल्यास झाडांची छाटणी करून रोगग्रस्त झाडांच्या फांद्या नष्ट कराव्यात. असेच नवनवीन पीक सल्ला माहिती घेण्यासाठी Krushik App नक्की डाउनलोड करा. ॲपची लिंक बायोमध्ये दिलेली आहे.